मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्तीचे वय आणि महागाई भत्ता दोन्ही वाढणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिले, सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लवकरच आनंदाचा दिवस येणार आहे, कारण कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. याशिवाय महागाई भत्त्यामध्येही लवकरच वाढ होणार आहे. देशामध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पंचवीस इतर राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचे वय साठ वर्ष करावं अशी अनेक वर्षापासून मागणी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्रित कर्मचाऱ्यांच्या संघटनेला याबाबत आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याचा निर्णय लवकरात लवकर होऊ शकतो. पदाधिकारी आणि प्रशासनासोबत झालेल्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यासंदर्भात आश्वासन दिलेले आहे. यासोबतच महागाई भत्ता वाढवण्याचं आश्वासन देखील सरकारकडून देण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पंचवीस टक्के केला आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करावा अशी मागणी संघटनेने केली आहे. महागाई भत्ता वाढवण्याच्या अनुषंगाने राज्याच्या वित्त विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी प्रस्ताव तयार केला आहे. तो प्रस्ताव शासनाने तत्परतेने मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. मागच्या अनेक वर्षापासून निवृत्तीचे वाढवण्याची मागणी संघटनेकडून होत आहे. आता मुख्यमंत्री याबाबत कधी निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.